चेस करताना दिल्ली कॅपिटल्सनी सुरुवात अगदी धडाकेबाज केली. अभिषेक पोरेलनी तडाखेबाज 51 धावा केल्या. त्याचप्रमाणे मागच्या वर्षी LSGला खेळणारा कर्णधार लोकेश राहुल यांनी नाबाद 55 तर अक्षर पटेलने नाबाद 34 धावा करून मॅच सहज जिंकले. या सामन्यात लखनौ सुपर जायंटचा कर्णधार रिषभ पंत हा 7व्या नंबरवर येऊन पुन्हा एकदा अपयशी ठरला, झिरोतच आऊट झाला. तो नेमका का बाद होतोय, का परफॉर्मन्स करत नाही आहे? तसं बघायला गेलं तर व्हाईट बॉलमध्ये रिषभ पंतचा परफॉर्मन्स तेवढा चांगला नाही आहे जेवढा टेस्ट क्रिकेटमध्ये आहे. पण ह्या इतकाही खराब नाही आहे की त्याचा परफॉर्मन्स इतका खाली जावा. म्हणजे कधीकधी असं वाटतं की त्याला त्या बॉलरपेक्षा त्याच्या मालकाचीच जास्त भीती वाटत असावी. नमस्कार, मी सुलक्षण कुलकर्णी. काल लखनौ सुपर जायंट्स विरुद्ध Delhi Capitals असा सामना झाला लखनौ येथे. या सामन्यात लखनौ सुपर जायंट्सनी पहिली फलंदाजी करत सुरेख स्टार्ट मिळवून दिलं मिशेल मार्श आणि एडन मर्करमनी. त्यांनी केवळ 10 षटकात 87 धावांची भागीदारी केली होती, परंतु त्याच्या पुढच्या 10 ओव्हरमध्ये त्यांना ती धावगती राखता आली नाही, इन्क्रीज करता आली नाही आणि पुढच्या 10 षटकात ते फक्त 72 धावा करू शकले आणि अशा रीतीने 20 षटकात लखनौ सुपर जायंटनी 159 धावाच केल्या, ज्या की खूपच कमी होत्या. ह्या 72 धावा फक्त करण्यामागचं मुख्य कारण म्हणजे मुकेश कुमारची डेथ ओव्हर्समधली बॉलिंग. त्यांनी डेथ ओव्हर्समध्ये म्हणजे शेवटच्या ओव्हर्समध्ये इतकी अप्रतिम गोलंदाजी केली, त्यांनी रिव्हर्स स्विंगचा इतका सुरेख वापर केला. त्या स्पेलमध्ये त्यांनी 4 विकेट काढले आणि 4ही बोल्ड काढले. याचं कारण रिव्हर्स स्विंग आणि रिव्हर्स स्विंगचं कारण यावर्षी BCCIने दिलेली परमिशन, म्हणजे ज्याला आपण सलायवा म्हणतो किंवा थूक लावणं म्हणतो त्याला, त्या बॉलला लाळ लावून आपण जो बॉल हे करतो, शाईन करतो आणि जो बॉल नंतर रिव्हर्स होतो, त्याचा सुरेख वापर करून मुकेश कुमारनी 4 बळी मिळवले आणि लखनौ सुपर जायंटला फक्त 159 धावातच रोखले. चेस करताना दिल्ली कॅपिटल्सनी सुरुवात अगदी धडाकेबाज केली. अभिषेक पोरेलनी तडाखेबाज 51 धावा केल्या. त्याचप्रमाणे मागच्या वर्षी LSGला खेळणारा कर्णधार लोकेश राहुल यांनी नाबाद 55 तर अक्षर पटेलने नाबाद 34 धावा करून मॅच सहज जिंकले.
या सामन्यात लखनौ सुपर जायंटचा कर्णधार रिषभ पंत हा 7व्या नंबरवर येऊन पुन्हा एकदा अपयशी ठरला, झिरोतच आऊट झाला. तो नेमका का बाद होतोय, का परफॉर्मन्स करत नाही आहे? तसं बघायला गेलं तर व्हाईट बॉलमध्ये रिषभ पंतचा परफॉर्मन्स तेवढा चांगला नाही आहे जेवढा टेस्ट क्रिकेटमध्ये आहे. पण ह्या इतकाही खराब नाही आहे की त्याचा परफॉर्मन्स इतका खाली जावा. म्हणजे कधीकधी असं वाटतं की त्याला त्या बॉलरपेक्षा त्याच्या मालकाचीच जास्त भीती वाटत असावी, कारण त्या फ्रँचायझीचा तसं ट्रॅक रेकॉर्ड पण तसंच आहे. मागच्या वर्षी KL राहुलचं पण तसंच झालं होतं, शेवटी KL Rahul सोडून गेला. ह्या दबावाखाली रिषभ पंत खेळतोय की काय, आणि तो 7 नंबरला फलंदाजीला जातोय आणि तिथेही तो परफॉर्मन्स करत नाही आहे. मला वाटतं रिषभ पंतनी ओपनिंग किंवा 3 नंबर वगैरे जायला पाहिजे आणि जे फ्री जो बॅटिंग करतो, जी त्याची ओळख आहे, तशी बॅटिंग त्यांनी करायला पाहिजे. पण कुठल्या तरी दबावाखाली जी काही गरज नाही आहे त्या दबावाखाली खेळतो आहे आणि स्वतःचा परफॉर्मन्स होत नाही आहे. आत्तापुरतं एवढंच. धन्यवाद.
Subscribe to One India and never miss an update.